आज मी भरलेलं वांग करणार आहे मिठाचं. तर मी 4 वांगे घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले ते. आता हे कट करून काटे काढून घेणार आहे. जे कोथिंबीर घेतलेले थोडीशी स्वच्छ धुवून निवडून घेतलेले, हे कट करून घेणार आहे. लसणाचे 4-5 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या. हे बघा, अशा प्रकारे मी वांगी धुवून हे केलेत, मिठाच्या पाण्यात टाकलेत, चिरून अशी मिठाच्या पाण्यात टाकलेले आहे ते. आता ह्याचा मसाला भरून घेणार आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, हे कोथिंबीर मी कट करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये कूट घेणार आहे, शेंगदाण्याचं कूट. थोडीशी हळद, थोडंसं मीठ, धनेपूड, थोडंसं तेल, एक पळी. हे मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे वांगे कट केलेले आहे ते त्याच्यामध्ये भरायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे भरायचे. हे बघा, हे वांगे भरून तयार आहे ते. आता याला फोडणी द्यायची. आता मी हे कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे 2 पळी. आता याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे थोडीशी, थोडंसं जिरं टाकायचं, लसूण टाकायचं. लसूण लाल झाला का याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे ते भरलेले. वांगे थोडेसे परतून घ्यायचे ते. थोड्या वेळ असं तेलामध्ये परतून घ्यायचे ते.
आता हा राहिलेला मसाला पण टाकून घ्यायचा आहे. आता हे गरम केलेलं आहे पाणी मी भाजीसाठी. आता याच्यामध्ये थोडंसं वरती आता ही थोड्या वेळ भाजी शिजू द्यायची. सॉरी, अशी ही आता ही भाजी अशी शिजू द्यायची. आता बघा यात पाणी वतलेलं आहे, गरम पाणी वतलेलं आहे. आता ही अशी भाजी शिजू द्यायची.
तर अशा प्रकारे खारं वांग तयार आहे. तर कसं वाटलं ही मला कमेंटमध्ये सांगा.